नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता येत्या 60 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 5000 पार. पण असं काय घडणार आहे त्या 60 दिवसात की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता येत्या 60 दिवसात कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 5000 पार. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच महत्त्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओला एकदा शेअर करा. जर आपलं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सर्व कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत नेहमी पोहोचवत असतो आणि म्हणून कुठेतरी आपण सर्वांनी माझीही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं, हीच आपणास कळकळीची विनंती. याच्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन, तर दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे सातत्यानं आपल्याला नवनवीन व्हिडिओ हे बघावयास मिळत राहतील. म्हणून पुन्हा एकदा विनंती करतो की जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता येत्या 60 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 5000 पार. पण अशी कोणती ती कारणं आहेत की ज्यामुळे त्या 60 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 100% होऊ शकतो 5000 पार? चला तर मग या आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊया तिथं सविस्तर आणि अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची भाव पातळी ही 1600 ते 1800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. मग अशी कोणती कारणं आहेत की ज्या कारणांमुळे येत्या 60 दिवसात कांद्याचा बाजारभाव 5000 पार होणार? त्यापैकी पहिलं कारण म्हणजे बांगलादेश. मित्रांनो, बांगलादेशमध्ये नवीन कांदा येण्यासाठी डिसेंबरची वाट बघावी लागणार आहे आणि म्हणून बांगलादेशला भारताकडून या ठिकाणी नोव्हेंबरच्या एंडिंगपर्यंत कांदा खरेदी करावा लागणार आहे.
त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे पाऊस हा खूप झाला, ज्यामुळं कर्नाटक, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या तीन राज्यांमधून जो कांदा पावसाळ्यात या ठिकाणी उत्पादित होऊन एक सप्टेंबरपासून विक्रीसाठी सुरू होत असतो येण्यासाठी, तर तो आता यंदाच्या वर्षी लेट येणार आहे, कमी येणार आहे. यामुळे मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आहे. हा गॅप कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी आणणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उन्हाळी वाळलेला जो कांदा होता त्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की चाळीमध्ये गेलेला कांदासुद्धा 60-70% हा खराबच झाला आहे, म्हणजे तो A1 क्वालिटीचा नाही. याच्यामुळे सुद्धा आपल्याला मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होताना दिसू शकतो, खास करून चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याबद्दल ही अपडेट आहे. त्याच्यानंतर पाकिस्तानची कांदा निर्यात बंद झाली, चीनचा कांदा स्टॉकमध्ये निघून गेला आहे, म्हणजे जागतिक बाजारात सुद्धा कांदा आता कुणाचा लगेचच येणार नाही. आणि देशात सुद्धा सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर महिन्यात कांद्याची मागणी दरवर्षी सण उत्सवामुळे वाढत असते आणि श्रावण सुद्धा आता संपलाय. या सर्व घडामोडींचा विचार केला तर ओव्हरऑल सिच्युएशनमध्ये सप्टेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव जो आहे तो सुरुवातीला 2500 व त्यानंतर 3000 पार होईल आणि अनुकूल परिस्थितीत ऑक्टोबरच्या एंडपर्यंत कांदा बाजारभाव जर 5000च्या लेवलला क्रॉस करताना दिसले तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये मग कांदा विक्री करण्याचा विचार येणं साहजिक आहे. तर तुम्हाला सांगतो, कांद्याचा बाजारभाव 2500 पार गेला की तिथून पुढे काहीही विचार न करता प्रत्येक तेजीमध्ये जर आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांद्याची विक्री केली तर आपला होईल खूप खूप फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता कांदा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi sheti मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.